हॅलो, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता मी ठेवलेला इथं चहा, चहा ठेवला, आता आपण चहा पिऊ. आणि इथं बसलेला कार्तिक जेवतं. कवडं लवकर जेवायला बसले बघा गाईज. कसं जेवतं आता गाईज, त्याला आता
गाईज, इथे कार्तिक जेवायला बसले. साडेचार वाजता जेवायला बसले तो. दुपारी जेवला नव्हता म्हणून आता त्याला भूक लागली, आता जेवायला बसले तो.
तू बी ब्लॉग बनव ना का? तो आता जेवायला बसले, त्याला आता उधार आहे म्हणून तो आता जेवायला बसले गाईज. तर मी घेता चहा. चला गाईज, मी घेते इथं भाकरी ना उन्हावणी. आता भाकरी पुसताय बघ. भाकरी झाल्यावर तुम्हाला भेटता. चला गाई, इथं आपल्या भाकरी झालेल्या आहेत, बघू शकता. आपल्या भाकरी पण झाल्या, भाकरी झालेल्या आहेत आपल्या. आणि या बघ इथं बसले चिप्स खाते. तुला का पाहिजे? <laughs> अडप पाहिजे त्याला. आणि इथं आलेले वाव, आपली वाव आहे इथं, तर वाव घालायची आहे. काय जात आता जेवण मिळून झालेला, ओटा बिटा साफ केले बघा इथं.